आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. चितोड रावेर रस्ता दुरुस्तीसाठी चितोड ग्रामस्थांनी केला पुन्हा रास्ता रोको. चितोड रावेर रस्त्यासाठी गेल्या 6 महिन्यांपासून वारंवार आंदोलन करून देखील प्रशासन सुस्त असल्याने दिनांक 17 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता पुन्हा चितोड ग्रामस्थांनी रास्ता रोको करून प्रशासनाचं लक्ष वेधलं. रास्ता रोको करणाऱ्या ग्रामस्थांना रस्ता दुरुस्तीचे तोंडी आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने देण्यात आले. मात्र जर शब्द पाळला गेला नाही तर अधिकाऱ्यांना घेराव घालून कार्यालयांना सील ठोकू असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. धुळे शहरालगतच्या चितोड उपनगरातून रावेर बैहाणेकडे रस्ता जातो. या रस्त्यावर चितोड शिवारातील रमेश नगर नजीक मोठमोठे खड्डे आहेत. या खड्ड्यांमध्ये पाणी साचते, अपघात होतात. अपघातांमध्ये आतापर्यंत एक महिला आणि 2 बालकांना जीव गमवावा लागला आहे. अपघातात अनेकांच्या हातापायाची हाडं मोडली गेली आहेत. 5 एप्रिलला रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये बसून रास्ता रोको आंदोलन यापूर्वी करण्यात आले होते. त्यानंतरही प्रशासन ढिम्म असल्याने पुन्हा आंदोलनाचे शस्त्र चितोड नागरिक संघर्ष समितीच्या वतीने उगारण्यात आले. रास्ता रोको झाल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी घटनास्थळी आलेत. त्यांनी व तालुका पोलीस ठाण्याचे PI Abhishek Patil यांनी आंदोलकांशी चर्चा केली. तोंडी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेतले गेले. चितोड रावेर परिसरातील बेकायदेशीर गौण खनिज उपसा बंद व्हावा, मंजूर रस्त्याचे काम त्वरित सुरू करावे, या रस्त्यावर वाहतूक करणारे हायवा, डंपर, ट्रक या वाहनांच्या कागदपत्रांची तपासणी करावी. रमेश नगर, अष्टविनायक नगर, रेणुका नगरसह इतर वसाहतींमध्ये पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली असून ती जोडण्यात यावी. अष्टविनायक नगरमधील मंजूर रस्ता मूळ रस्त्याला जोडण्यात यावा या मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. आंदोलनात नंदकुमार बैसाने, विनय केराळकर, माजी सरपंच गौतम गायकवाड, खुशाल पाटील, बापू बागुल, संजय गवळी, हिम्मत बागुल आणि ग्रामस्थ सहभागी झालेत. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
बोला.
गेली 6 महिन्यापासून आम्ही चितोड ग्रामस्थ मौजे चितोड रावेर या रस्त्यासाठी रमेश नगर या ठिकाणी जे जे मोठे खड्डे पडलेले आहेत त्यांची रिपेअरिंग किंवा पॅच वर्क व्हावं म्हणून आम्ही आंदोलन करीत आहेत. वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही म्हणून आम्हाला वारंवार या अशा प्रकारचे आंदोलन करावं लागत आहे. आम्ही आता हे शेवटचं आंदोलन करून या पुढचं डायरेक्ट अधिकाऱ्यांना घेराव घालू आणि त्यांच्या दालनाला सील लावू असं आम्ही आंदोलन छेडणार आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.